पूरे के पूरे mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह।
येत्या निवडणुकांमध्ये मुंब्राला हिरवं करून टाकू असं एक विधान एमआयएमच्या नवनिर्वाचित नगरसेविकेला चांगलंच भोवलं. एमआयएमच्या नवनिर्वाचित नगरसेविका सहर शेख यांनी हे विधान केलं आणि वादाची एकच ठिणगी उडाली. मुंब्र्यात मिळालेल्या भरघोस विजयानंतर सहर शेखने हे विधान केलं आणि ते चांगलंच व्हायरल झालं. सोशल मीडियावर सहर शेखच्या भाषणाची, तिच्या विधानाची तुफान चर्चा झाली. तिचं हे विधान प्रक्षोभक आणि चिथावणी देणारं असल्याची टीका अनेकांनी केली. अखेर किरीट सोमय्यांनी तक्रार दाखल केल्यानंतर सहर शेखनं माफी मागितली आहे. ती नेमकी काय म्हणाली हे जाणून घेण्याआधी सहर शेखनं केलेलं विधान आणि त्यानंतर तिनं दिलेलं स्पष्टीकरण हे आधी पाहूयात.
अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाअल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है। पूरे के पूरे mumbra को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह। हर एक कैंडिडेट इंशाअल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ MIM का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है।
ये अब हमारे संविधान में असंवैधानिक चीजें तो करते आए हैं, बट ये हमारे संविधान में किधर नहीं लिखा है कि कौन सा कलर कौन से रिलीजन का है या कोई कलर इसका ही होना चाहिए या वो कलर उसका होना चाहिए। सब कलर सबके हैं। रेनबो में कितने कलर होते हैं वो सब सबके अपने अपने लेके बैठ जाए, क्योंकि इंडिया में भी बहुत सारे धर्म और जात है, तो सब क्या एक एक कलर डिसाइड कर लेंगे, चॉकलेट ब्राउन कलर उसका, पिंक कलर उसका, येलो उसका, नहीं, सब कलर सबके हुए। तो ये जो चीज है आप फैलाने की कोशिश कर रहे हो, इसको बंद करो। कम्युनल पॉलिटिक्स और रिलीजियस पॉलिटिक्स खेलना बंद करो। अगर मेरी सोच सेक्युलर है तो मैं कम्युनल स्टेटमेंट्स कभी नहीं दे सकती। ये प्योरली पॉलिटिकल और पार्टी लेवल पे बोला गया स्टेटमेंट था कि मुझे mumbra से 25 की 25 सीटें चाहिए, ये उसके लिए बोला गया था।
sahar shaikh हिने केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप नेते किरीट सोमय्या आणि आमदार निरंजन डावखरे यांनी mumbra पोलीस स्टेशन गाठलं होतं. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट त्यांनी घेतली. त्यानंतर किरीट सोमय्या यांनी sahar shaikh हिच्या वक्तव्याचा व्हिडिओ पोलिसांना दाखवत तक्रार नोंदवली होती. तक्रार दाखल केल्यानंतर mumbra पोलिसांनी सहर शेखला नोटीस देखील बजावली होती. कुणाच्या भावना दुखावतील असं भाषण करू नका अशी कडक शब्दांमध्ये समज सहर शेखला देण्यात आली होती. या सगळ्यानंतर देखील भाजपा नेते किरीट सोमय्या शांत बसले नाहीत. अखेर सहर शेखने माफीनामा जाहीर केलाय. कुणाच्या भावना दुखावण्याचा माझा हेतू नव्हता, म्हणून मी माफी मागते. हिरवा हा माझ्या पक्षाचा झेंडा असला तरी सुद्धा भारताच्या तिरंग्यासाठी मी आयुष्यभर काम करणार आहे, असं म्हणत सहर शेखने माफी मागितल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलं. sahar shaikh या तरुण असल्यामुळे आम्ही त्यांचा माफीनामा स्वीकारल्याचं देखील यावेळी किरीट सोमय्या म्हणाले. ते नेमकं काय म्हणाले ते देखील पहा.
अब्दुल मुस्लिमीन AIMIMच्या sahar shaikh हिने आता माफी मागितली आहे. हम mumbra को हरा बना देंगे हे म्हणजे हिंदूंना भडकवणारी, चिथावणी देणारी ते भाषणं. आम्ही तक्रार केल्यानंतर पोलिसांनी दोनदा त्यांना बोलवलं होतं. लिखित स्वरूपात सहरनी माफी मागितली आहे की कुणाचा भावना दुखवण्याचा माझा इरादा नव्हता आणि म्हणून मी क्षमा मागत आहे. माझ्या दृष्टीने हरा माझा पक्षाचा झेंडा, पण भारताचा तिरंगासाठी मी आयुष्यभर काम करणार. शहर तरुण असल्यामुळे आम्ही पण तिचा माफीनामा स्वीकारला आहे, परंतु जे AIMIM चे नेते आता त्यांचा पुढच्या पिढीना जे रेडिकलाइज करत आहे, कट्टरपंथी आहे करत आहेत, ही चिंतेची बाब आहे. AIMIM म्हणजे नवीन मुस्लिम लीग, ते मुस्लिम लोकांना भडकवतात. त्यांचा प्रयत्न आहे. मालेगावला त्यांनी हिरवं केलं, मानखुर्दला हिरवं केलं, मुंब्राला हिरवं केल्या जमा आहे आणि आता मुंबईला हिरवं करायचं आहे, ते आम्हाला मान्य नाही.
शासनाच्या योजना घेणार मात्र गुणगान आहे ते हिरवगार करणार असं त्यांचं म्हणणं आहे. का वाटतं येणाऱ्या काळात
नाही, तसं नाही. आता झालं ते स्पष्टता, कारण की ते जे भाषण आहे त्यात कुठलाही झेंडाही नव्हता आणि जाळी नव्हतं, म्हणून त्यांनी स्वतः एक वाक्य लिहिल्यानंतर कबूल केलं की हिंदुस्थानाचा तिरंगा आणि माझ्या या वक्तव्यामुळे भावना दुखावल्या, मी माफी मागते. 22 वर्षाची तरुणी असल्यामुळे आम्ही पण तिचा खुलासा माफीनामा स्वीकारला.
येणाऱ्या काळात MIM वाढत आहे, कुठेतरी पाय रोवण्याचं काम करते का महाराष्ट्रामध्ये, आणि येणाऱ्या काळात ते कुठेतरी बदल घडवतील असं देखील चाललं आहे.
हे एकटे नाहीये, हे जे मुस्लिम कट्टरपंथी नेते आणि बाहेरून त्यांना मदत येते आणि आता त्यांचा नवीन पिढीला ते बर्बाद करू इच्छित आहेत. भारतीय जनता पक्षाचं जिथे शासन आहे आम्ही कुठेही भेदभाव केलेला नाहीये. लाडकी बहीण म्हणजे शिंदे आणि देवाभाऊंची लाडकी बहीण असं नाही, मुस्लिम असो हिंदू असो सगळ्या बहिणी लाडक्या, रेशनिंग असो, कुठलीही योजना मोदी सरकारने पण, परंतु हे कट्टरपंथी जे भडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि येत्या काही वर्षात त्यांना मुंबईला मुस्लिम मुंबई बनवायचं आहे, ते आता त्याच्या विरोधात देवेंद्र फडणवीस सरकार अब मैदान में.
सहर शेखने मागितलेला माफीनामा, किरीट सोमय्या यांनी दाखल केलेली तक्रार, या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं? सहर शेखच्या व्हायरल झालेल्या विधानावर तुम्हाला काय वाटतं? हे सगळं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.